बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील खामगाव बुलढाणा रोडवर वर्णा फाटा येथे याच वर्षी पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या सहकार्याने भव्य असे गजानन महाराजांचे मंदिर उभारण्यात आले आहे. बुलढाण्याकडून शेगावला जाणाऱ्या पायी दिंडीतील गावकऱ्यांच्या मुक्कामाची व्यवस्था व्हावी म्हणून पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी सेवा देऊन दान धर्म सुद्धा करतात. याच मंदिरात अकरा सप्टेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिराची दानपेटी चोरून पेटीतील अंदाजे रक्कम पन्नास ते साठ हजार रुपये लंपास करून रिकामी पेटी बाजूच्या अशोक अग्रवाल यांच्या शेतात फेकून दिली. मुख्य रस्त्यावर असलेल्या मंदिरात झालेल्या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी घटनास्थळाचा पंचनामा खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवी मुंडे व बीट जमादार सुनील देव यांनी करून पुढील तपास सुरू केला आहे. M C N news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव ग्रामीण.
आज सकाळी चार वाजता नित्यनेमाने येणारे आमचे पिंटूभाऊ तायडे यांचा मला फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की माऊली, मी आल्यानंतर इथं पाहिलं तर मंदिराचा कुलूप तोडून इथली आपली राम दरबारातली पेटी चोरी गेली. मी तसंच आपल्या परिवाराचे जे विश्वस्त मंडळी आहे त्यांना सगळ्यांना फोन लावले आणि ताबडतोब आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी मंदिरावर हजर झालो. आल्यानंतर आम्ही अवतीभोवती सर्व पाहिलं तर हे जे बाजूचं शेत आहे, या बाजूच्या शेतातून आम्हाला पळवाट दिसली. तर त्या पळवाटनुसार आम्ही पाहत पाहत गेलो. पाहत जात असताना त्या शेतामध्ये धुऱ्यावर त्या ठिकाणी आम्हाला पेटी आढळून आली. त्या ठिकाणी पेटीचं कोंडा टॉमीनं तोडून त्या ठिकाणचे त्यातले जवळजवळ अंदाजे पन्नास ते साठ हजार रुपये रुपये पेटीतले अंदाजे आमचे गेले असतील. आणि नंतर सर्व मंडळींनी हे पाहिलं. पाहिल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला.